नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण महाराष्ट्रामध्ये माळशिरस तालुक्यात मारकडवाडी या गावात ई व्ही एम या मशीनच्या विरोधात जे आंदोलन चाललेलं आहे, या आंदोलनाला भेट देत असणाऱ्या सर्वच नेत्यांच्या विषयी त्या गावकऱ्यांच्या प्रामाणिकपणाच्या आणि एकनिष्ठ असणाऱ्या मतदारांना शुभेच्छा देण्यासाठी आणि या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी जी त्याग करणारे त्या ठिकाणचे आमदार उत्तम जानकर साहेब आणि त्यांचे सर्व मतदार, त्यांच्या गावचे मतदार, त्यांच्या आजूबाजूतले तालुक्यातले मतदार यांना निश्चितच आपण क्रांतिकारी शुभेच्छा देणार आहात. कारण त्या ठिकाणाहून क्रांतीची ठिणगी पडली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. याचं कारण असं की त्या मारकडवाडीची नोंद काँग्रेसच्या राहुल गांधी यांनी सुद्धा घेतली. दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस ला या मारकडवाडी या गावात शरदचंद्रजी पवार आले आणि ते सुद्धा म्हणाले की आतापर्यंत जी आपण मशीन स्वीकारली होती त्या मशीनमध्ये जे घोटाळे होत आहेत आणि या गो घोटाळ्याचा संशय मारकडवाडी या गावच्याच नाही तर त्या तालुक्यातल्या लोकांच्या मनामध्ये जो संशय तो संशय ते बोलून दाखवत आहेत, उघड उघड बोलून दाखवत आहेत. आणि म्हणून या मशीनची तपासणी जी आहे ती तपासणी करणं गरजेचं आहे. आणि जर मतदारांना लोकशाहीच्या माध्यमातून संशय येत असेल या मशीनचा, तर आपले मत कुठं गेले हे तपासण्याचा अधिकार भारताच्या प्रत्येक नागरिकाला आहे. आणि हेच वाक्य काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा बोलून दाखवलं. जर मतदाराला त्याच्या मताची माहिती मिळत नसेल तर खरंच या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का, असा प्रश्न प्रत्येक भारतीयांना पडल्याशिवाय राहणार नाही. लोकशाहीची हत्या होत नाही का, प्रश्न आहे, जनतेच्या पुढे प्रश्न आहे. आणि जर लोकशाहीची हत्या होत नसेल तर प्रश्न पडतो, अजित पवाराच्या सिंचन घोटाळ्यामध्ये जे जप्त केलेले एक हजार कोटी रुपये, एक हजार कोटी रुपयाची मालमत्ता अजित पवार मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्याबरोबर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबरोबर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच जप्त केलेली मालमत्ता परत दिली. सिंचन घोटाळ्याच्या एकाहत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे गाडी भरून पुरावे देणारे देवेंद्र फडणवीस अजित पवारांना दोन हजार एकोणीस मध्ये या कालच्या चोवीस पर्यंत अर्थमंत्री खातं देतात. अर्थमंत्री खातं सांभाळण्याचा अनुभव अजित पवारांना जास्त आहे आणि म्हणून अजित पवारांना हे अर्थ खातं सांभाळाय दिलं. दादा तुम्ही सांभाळा, एकाहत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केलाय आहे मी तुमच्या पाठीमागं, हे घोटाळा बाहेर न निघू देण्याचं काम मी करतो. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये तर मी मुख्यमंत्री आहे. दादा तुम्ही अजून मुख्यमंत्री झाला नाहीत, पण उप-, उपमुख्यमंत्री खरं म्हणलं तर महाराष्ट्रानं विचार करावा, दादांना उपमुख्यमंत्री पदाची नोकरी लागलेली आहे असं म्हणलं तर चुकीचं नाही, कारण दादा अजित दादा सहा वेळेस उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे पैसे सांभाळायचं, पैसे वाटायचं, कुठं पैसे पाठवायचे, किती पाठवायचे हे सांभाळण्याचं खातं म्हणजे अर्थ खातं अजित पवार यांच्याकडे दिलं आहे. आता मला सांगा, तुम्हीच अजित दादा चक्की पिचिंग, चक्की फिशिंग, चक्की फिशिंग, जेलमध्ये जाईंग, जेलमध्ये घालल्याशिवाय थांबणार नाही, लग्न करणार नाही, त्यांना मी सोबत घेणार नाही, त्यांच्यासोबत जाणार नाही, या सगळ्या गोष्टी आत्ताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पूर्वीचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आणि कालच्या दोन हजार एकोणीसमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच, आणि याच देवेंद्र फडणवीसांनी अजितदादा पवारांची चौकशी थांबवली, त्यांना क्लीन चिट दिली, त्यांची जप्त केलेली एक हजार कोटी रुपयाची मालमत्ता परत दिली. खरं सांगा, माईची बापाची शपथ खाऊन प्रत्येक मतदाराने खरं सांगा, जर तुमच्याकडे या हजार कोटीमधली एक कोटी रुपयेच फक्त जर मालमत्ता गैरमार्गाने कमवलेली असा आरोप जरी तुमच्यावर असता तर तुम्ही कुठं असता आता? बायको लेकरात, घरात, आई वडिलात असता का जेलमध्ये? प्रश्न विचार करायला लावणारा आहे. शंभर टक्के जेलमध्ये, प्रॉपर्टी जप्त, लिलाव काढला असता भर जनतेमध्ये आणि तुम्ही जेलमध्ये सडून सडून मेला असतात. मग खरंच सांगा, आई वडिलाची शपथ खाऊन सांगा, या देश देशामध्ये लोकशाहीची हत्या होते का नाही? प्रत्येक माणूस जर खरा प्रामाणिक असेल तर शंभर टक्के सांगेल लोकशाहीची हत्या होते, भारतीय संविधानाची पायमल्ली होते. न्यायालयामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, न्यायालयावर दबाव आहे, निवडणूक आयोगावर दबाव आहे. सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, मोलमजुरी करणाऱ्या शेतमजुरांना न्याय मिळत नाही. स्वतंत्र्याचे अधिकार खरेच सांगा, आईच्या रक्ताची शपथ खाऊन सांगा, स्वतंत्र्याचे अधिकार प्रत्येकाला मिळतात का?
नाही. या सगळ्या गोष्टी या देशामध्ये लोकशाहीला मारक आहेत, लोकशाहीची हत्या करणारे आहेत. आता खरं सांगतो, या देशामध्ये आणि राज्यामध्ये लोकशाही जिवंत नाही, नावारूपाला आहे, फक्त नाव घेण्यासाठी. पुण्यामधून पराजय झालेले अकरा उमेदवार सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेण्यासाठी दिल्लीला गेलेत आणि ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांचा सल्ला घेऊन ते आता न्यायालयामध्ये मशीनच्या विरोधामध्ये न्याय मागणार आहेत. आज दहा ते बारा दिवस झाले मारकडवाडी या गावासह तिथल्या तालुक्यातले लोक ज्यांनी मतदान केलंय ते न्याय मागत आहेत, तरीही निवडणूक आयोग त्यांना न्याय देण्यासाठी तयार नाही. उमेदवारांनी रिचेक करण्यासाठी पैसे सुद्धा भरलेत आणि तरीही न्याय मिळेल असं वाटत नाही. म्हणून ई व्ही एम मशीन कायमची बंद करा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी मागणी घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये अकरा पराजय झालेले उमेदवार पुण्यामधून दिल्लीला गेलेले आहेत. आता शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत ते सल्ला मसलत करणार, अभिषेक मनु सिंघवी यांच्याशी चर्चा करणार आणि मशीनच्या विरोधामध्ये, ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये हे पराजय झालेले उमेदवार न्याय मागणार. असंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये छोट्या मोठ्या गावागावामध्ये मतदारसंघामध्ये लोकांनी न्याय मागण्या मागण्यासाठी पैसे भरलेले आहेत. असं कधीच झालं नाही. मशीनवर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच लोकांनी गैरविश्वास दाखवलेला नाही. तो गैरविश्वास दोन हजार चोवीस मध्ये तेवीस अकरा दोन हजार चोवीसला जो विधानसभेचा निकाल लागला त्या दिवशीपासून लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला, आश्चर्याचा धक्का बसला. बावीस अकरा दोन हजार चोवीस ला रात्री बारा वाजेपर्यंत काटेकी टक्कर, निकाल हा बरोबरीने लागा लागेल, महायुतीला ऐंशी जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला काँग्रेसला साठ मिळतील, भाजपाला ऐंशी मिळतील, अशा पद्धतीचे आकडे सर्वच देशातले चॅनल हे आकडे दाखवत होते. पण झालं उलट, महायुतीकड आता दोनशे बत्तीस जागा, दोनशे बत्तीस चौतीस जागा एकट्या महायुतीकडे आहेत. काँ महाविकास आघाडीतल्या घटकाकडे अवघे शेहेचाळीस जागा आहेत. हा आश्चर्याचा धक्का बसल्यासारखा नाही का? ऐंशी जागा फक्त भाजपाला मिळणार होत्या, त्या भाजपाला एकशे बत्तीस जागा मिळाल्या, एकट्या भाजपाला. काय नेमकं चमत्कार काय झाला हेच लोकांना कळना. आणि म्हणून शरदचंद्रजी पवारनी, नानाभाऊ पटोले यांनी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी, राहुल गांधी यांनी व सर्वच विरोधी पक्षे या पक्षाच्या नेत्यांनी आता देशभर ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये लोकांचा पूर्ण गैरसमज झालेला आहे. शंभर टक्के या ई व्ही एम मशीनवर विश्वास नाही. काय ते पडळकर तर बोलले, त्यांना समोरच्या अनुभवी नेत्यांना कसं बोलावं? शरदचंद्रजी पवारांचं वय, त्यांचा अनुभव पडळकर साहेब, तुमच्यासारखे शेकडो आमदार शरदचंद्रजी पवार यांनी त्यांच्या राजकारणामध्ये तयार केले. तुम्ही कुठंतरी एक आहात. तुमची खरंच खरं मनाला विचारा, आपण शरदचंद्रजी पवार या ज्येष्ठ नेत्यांना अपमानित करू शकतात का? समजा शरदचंद्रजी पवार यांचा मुलगा असता आणि तुमचा बाप शरद पवारांच्या वयात असता, तर शरद पवारांच्या पोरानं तुमच्या बापाचा असाच अपमान केला तर कसं वाटलं असतं? शं शंभर शकुनी मामा मेल्यानंतर एक शरदचंद्रजी पवार तयार होतोय, हे बोलणं आपल्याला शोभतंय का? तुमच्या घरातलं भांडण आहे का ही? बांध चोरलाय का एकमेकांनी? काय नेमकं झालंय काय? लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून एकमेकांचा वयानुसार आदर ठेवून आपण बोललं पाहिजे. ही संस्कृती आहे आणि ही महाराष्ट्राची संस्कृती एवढ्या खाल्ल्या दर्जाला तुम्ही, आम्ही आणि सदाभाऊ खोत हे दोघ जण नेत आहेत. अजून किती जण आहेत काय माहित नाही, पण एक सांगतो तुम्हाला, तुम्ही सत्ता महायुतीची आली म्हणून वाऱ्यात वाऱ्यात वाऱ्यावर हिंडू नका, लई उंच भरारी घ्यायचा प्रयत्न करू नका. जेवढा पक्षी उंच उडतो ना आणि जेवढ्या लवकर उडतो तेवढ्याच लवकर खाली येतो, हे वास्तववाद आहे. म्हणून शरदचंद्रजी पवारांचा आदर ज्येष्ठ नेता म्हणून, हा तुम्ही राजकारण करता, तुमच्या राजकारणामध्ये कामाची ताकद दाखवा. शरदचंद्रजी पवारच्या उमेदवाराला अजून हरवा, काही हरकत नाही, पण भाषेमध्ये संस्कृती नाही हे मात्र करेक्ट. तुम्हाला बोलण्यासाठी शंभरदा विचार करावा लागेल, हा समोरचा माणूस कोणत्या वयाचा आहे, काय त्यानं नुकसान काय केलंय आणि कुणाचं केलंय, वैयक्तिक तुमचं केलंय, बरं ठीक आहे, तुम त्यांनी नुकसान केले, तुम्ही चांगलं करण्यासाठी तुम्हाला निवडून दिले, मग चांगलं करून दाखवा ना.
तुम्ही एकमेकाला खाली उतर बोलत बसण्यापेक्षा एकमेकाची इज्जत करा आणि चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास करा. तुम्हाला महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी निवडून दिले, एकमेकाचा अपमान करण्यासाठी नाही, हे पक्क लक्षात ठेवा. आणि हे महाराष्ट्राची संस्कृती नाही एकमेकाला शिव्या घालणे. तुमचे भांडणच बघावं का आम्ही मतदारांनी, हे चांगला ते वाईट, ते असा ते तसा. सदाभाऊ खोत म्हणले तुझ्या तोंडासारखा महाराष्ट्र करावा. काय बोलता सदाभाऊ खोत? प्रत्येक माणसाला रोग असतो, त्या रोगावर मात करून महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा अजून लढतोय. हे महाराष्ट्रात नाही, देशानं ते आदर्श घ्यावा, हे लक्षात घ्या. तुमच्या नशिबाला चौऱ्याऐंशी वर्ष आहेत का हेही माहित नाही. रोगावर मात करणे, मोठ मोठ्या धक्क्याला आडवं पाडून पुन्हा महाराष्ट्र घडवणे, हे शरदचंद्रजी पवारचं कौतुक आपण शिकावं. त्यांच्यापेक्षा सर्रस काम करावं. तुमच्या बोलण्यानं महाराष्ट्रातला मतदार भाळून जाणार नाही. सदाभाऊ, तुम्ही एका संघटनेचा नेता होता, शेतकरी संघटनेचा. राजू शेट्टी यांच्या सोबत असणारा तुम्ही नेता, तुम्ही बाजूला पडलात आणि मग पुन्हा भाजपात जाऊन तुम्ही आमदार बनणार. तुमच्यासारखे सुद्धा शेकडो आमदार खासदार बनवण्याची ताकद शरदचंद्रजी पवारकडे आहे. हे पत्रकार म्हणून तुमच्या बोलण्याचं लोकाला कौतुक वाटणार नाही, उलट तुमची प्रतिमा कमी होईल, तुमचं जनमत कमी होईल. तुमच्या वाचाळ वीर म्हणून तुमचं नाव आता महाराष्ट्रात लोक घेत आहेत. राजकारण वेगळं समजा, वय वयाचा आदर, ज्येष्ठ कनिष्ठ छोटे मोठे कशाला केलेलं आहे? वडिलांचा आदर राखावा, वडिला समान असणाऱ्या लोकांचा मान राखावा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. ह्या सगळ्या प्रतिज्ञा आहेत.
मी माझ्या देशातल्या वडीलधारी माणसांचा मान राखीन. मान राखताय, देशाची प्रतिज्ञा मान राखणारी आहे. तुम्ही तुमच्या बोलण्यानं घाण करायला, खरं सांगतो तुम्हाला मशीननं साथ दिलेली आहे म्हणून तुम्ही बोलायलात. मशीननं जर साथ दिली नसती ना, शेतात कामाला जावं लागलं असतं. आणि अजून सुद्धा वेळ येईल, जरा थांबा, पाच वर्षे त्रास सहन होईल. बाकीचे लोक पंधरा वर्ष महाविकास आघाडीचे माणसं सत्तेच्या बाहेर असून सुद्धा अजूनही त्यांची बोलण्याची पातळी त्यांनी घसरू दिली नाही. हे पक्क लक्षात ठेवा. सांगायचा मतितार्थ एवढाच आहे की या देशातल्या लोकशाहीला नष्ट करण्याचं कार्य महायुतीच्या माध्यमातून होत आहे, देशामध्ये एन डी एच्या माध्यमातून होत आहे. तुम्ही बोललेल्या चारसो पार हा नारा फेल गेला, दोनशे चाळीस वर तुम्ही थांबला गेलात, म्हणजे तुमची लोकप्रतिमा जनमत देशातलं कमी झालंय हे नाकारता येणार नाही. आणि महाराष्ट्रातलं जनमत पूर्ण कमी झालेलं आहे. हे मशीनचा घोटाळा जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत तुमची ही गाडी चालणार आहे. आणि हिंमत असेल तर सर्वोच्च न्यायालयाने आणि निवडणूक आयोगाने मशीनच्या बाबतीमध्ये निर्णय द्यावा. भारतांच्या भारतातल्या लोकांची मागणी आहे, ई व्ही एम मशीन बंद करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या ही मागणी मान्य करावी आणि ई व्ही एम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर या देशामध्ये निवडणुका घ्याव्या. म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी हे जनतेच्या समोर येईल आणि मग कळेल खरेच लोकशाहीची हत्या होते का. मला शेवटी एवढंच म्हणायचंय, या देशातली लोकशाही जिवंत राहावी, राज्यघटना अबाधित राहावी आणि राज्यघटनेवर या देशाची न्यायपालिका, या देशाचं प्रशासन, या देशाचं विधिमंडळ, या देशातली पत्रकारिता हे सर्व नियमाप्रमाणे चालावं आणि जनतेचा अधिकार अबाधित राहावा.
जनतेला स्वतंत्र दिलेले अधिकार हे अबाधित राहावे आणि जनतेच्या ताकदीवर या देशामध्ये लोकशाही सुरळीत चालावी एवढीच अपेक्षा. हे मत देशातल्या जनतेचं आहे. संपादक प्रभाकर लोंढे हे नाम मात्र आहेत. हे आमचं आम्ही कर्तव्य निभवत असतो. तुम्ही कसं वागावं आपण ठरवा, तुम्ही चांगलं वागावं हा सल्ला देण्याची जबाबदारी पत्रकारांची असते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सतत सतर्क राहा एवढीच जनतेकडून अपेक्षा. या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.